नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमाग बघत आहात, तर या आपण आता आंब्याचं फळबाग लागवड केलेलं आहे. तर या आंब्यामध्ये योग्य ते असं अंतर कुठलं घ्यायचं तर ते मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. आणि त्यासोबत तुम्हाला झाडाची छाटणी कशी करायची तोपर्यंत शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला त्याचं पूर्ण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तर हे तुम्ही पाठीमागं बघत आहात, बघा हे असे झाड आहेत, हे आंब्याचं झाड आहे. या आंब्याची छाटणी त्याला काटे वगैरे सगळं लावलेलं आहे. हे पाठीमागं असे झाडे बरेच आहेत, बघा हे इथं एक झाड आहे, बघा हे एक झाड, त्यानंतर असे पाठीमागं आपण झाडं लावलेली आहेत आंब्याची. आणि या आंब्याच्या झाडाला असं आपण 12 बाय 8 असं अंतर ठेवलेलं आहे. बघा हे झाड हे आणि ह्या झाडाचं दोन्ही झाडाच्या मधलं अंतर 8 फूट आहे आणि हे झाड आणि हे झाड ह्यामधलं अंतर 12 फूट आहे. तर मित्रांनो, हे 12 फूट अंतर कशासाठी? तर मित्रांनो, हे झाडं जर नंतर आपण छाटणी केल्यानंतर ते झाडं मोठी होणार आहेत. मोठी झाल्यानंतर त्याची आकारमान वाढणार आहे, त्यानंतर त्याला सुटसुटीत असं त्याला ऊन वगैरे मिळणार आहे. आणि त्याची आपण लागवड केलेली आहे, पूर्व पश्चिम न लावता आपण दक्षिण उत्तर असं लागवड केलेली आहे. तर त्याचं कारणही आहे, त्यामुळं आपण दक्षिण उत्तर लागवड केली आहे. दक्षिण उत्तर लागवड करण्याचं कारण एकच आहे, तर त्यामध्ये आपलं वारं नैऋत्य मोसमी वारं जे असतं ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतं. त्यामुळं आपण जर झाडाला कडं म्हणजे शेवटच्या एकदम कडं जे पाठीमागे जे झाडं येणार आहेत त्या झाडाला वारं तुटून ते वारं वरच्यावर निघून जातं. त्यामुळं आपण पूर्व पश्चिम न लावता दक्षिण उत्तर लागवड केलेली आहे. आणि त्यामध्ये मधील झाडांना त्याचा परिणाम काही जाणवत नाही वाऱ्याचा, त्यामुळं हे आपण असं अंतर निवडलेलं आहे. तर मित्रांनो, याची छाटणी कशी करायची तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचा व्हिडिओ 1-2 दिवसात मी टाकणार आहे, ते तुम्ही नंतर नक्की पहा. आणि जर तुम्ही जर या चॅनलवरती अजूनही सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो धन्यवाद.